सकाळच्या पारी वासुदेव आला तारी, कुळीच्या नावाचा उतार करी. पंढरीच्या पांडुरंगा परळीच्या वैजनाथा, औंढ्याच्या नागनाथा काशीच्या विश्वनाथा. तान पावले गम पावले, तान पावले गम पावले, तान काशीच्या विश्वनाथाला, औंढ्याच्या नागनाथाला, 33 कोटी देवाला तान झाले. औंढ्याच्या नागनाथा सुखी ठेवा विन देवा बरकता लक्ष्मी नारायणा सारखी देवावी. झालं का?
तुमचं गाव कोणतं?
हा देवा, माझं गाव परळी वैजनाथ.
आणि किती वर्षापासून करताय?
हे देवा 10-15 वर्ष झालं.
हे तुमचं पारंपरिक आहे का सगळं? पारंपरिक?
हा, हे आमची संस्था तर हे आमची हेच आहे देवा, पहिल्यापासूनच आम्ही वासुदेवाचा आहे.
म्हणजे आई वडिलापासून सगळं?
आई वडिलापासून पहिल्यापासूनच देवा.
मग आता राहायला प्रॉपर कुठं राहायला?
हे राहायला लातूर हे उदगीर मोडवर आहे देवा.
म्हणजे उदगीरला राहता तुम्ही?
हा, उदगीर मोडवर म्हणजे आपल्या निलंग्यामध्ये.
निलंग्यामध्ये.
10-15 दिवस राहणार, दुसरीकडे लगेच ठेवा.
ठीक आहे, ठीक.
म्हणजे गावागावानी जाऊन करा हे. धन्यवाद.